आज आपण बनवणार आहोत ह्या छान काटेरी खमंग खुसखुशीत कुरकुरीत अशा बिना भाजणीच्या अवघ्या अर्ध्या तासात बनवून तयार होणाऱ्या चकल्या. यासाठी 1 कप फुटाणा डाळ मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची आहे. बारीक केलेलं हे फुटाणा डाळीचं पीठ चाळणीनं चाळून घ्यायचं. आता 1 कप फुटाणा डाळीसाठी 1.5 कप तांदळाचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. जे भाकरीचं तांदळाचं पीठ असतं ना तेच घेतलेलं आहे, त्याला चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकलेलं आहे पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा, 1 चमचा पांढरे तीळ आणि 1 चमचा जिरे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, 1.5 चमचा लाल तिखट टाकायचं. पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 4 चमचे कडकडीत तेलाचं मोहन टाकायचं. पीठ व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि अगदी हलकंसं कोमट पाणी घेऊन पीठ आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. आणि ह्याला मुरण्यासाठी वगैरे ठेवायची गरज नाही. पटकन साच्यात भरून चकल्या गाळून घ्यायच्या आणि कडकडीत गरम तेलामध्ये कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या. झाल्या की नाही आपल्या झटपट अर्ध्या तासात तयार होणाऱ्या बिना भाजणीच्या चकल्या. नक्की ट्राय करा, अप्रतिम लागतात. चला मग या दिवाळीला ह्या चकल्या नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.